सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777. Rahata तालुक्यातील नांदूर येथे मुकादमाला खून रोख रक्कम लुटणारे 6 आरोपी जेरबंद करण्यात यश आले. त्या आरोपींकडून 8,11,000 रुपये किमतीचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त केलाय. Rahata तालुक्यातील नांदूर येथील फिर्यादी दारासिंग तुकाराम वाटण्यासाठी घेऊन चालले होते. त्यावेळी आरोपी स्विफ्ट कारनं आले आणि फिर्यादीच्या मोटारसायकलला धडक देऊन 5,18,000 रुपये रोख रक्कम हिसकावून घेऊन गेले. या प्रकरणी श्रीरामपूर पोलीस ठाण्यामध्ये जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा शोध घेण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक आदेशानं स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं विविध पथकं तयार करून गुन्ह्याचा शोध सुरू केला. सदरचा गुन्हा हा आरोपी इम्रान वार्ड नंबर 1 श्रीरामपूर यानं त्याच्या साथीदारासह केला असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर तपास पथकातील अंमलदारांनी तात्काळ वाकडी या ठिकाणी सापळा रचून संशयित स्विफ्ट कार थांबवून 5 तर यातील एक संशयित पळून गेला. उर्वरित 4 संशयित त्यामध्ये इम्रान आयुब शहा, आनंद अमर पवार, शादाब अब्बास शेख, रितेश बाबासाहेब आढाव, सूरज सोपान मुठे अशी त्यांची नावं समजली. तर अमित पठारे हा फरार असल्याचं समजलंय. तपास पथकानं पंचांसमक्ष आरोपीची अंगझडती घेतली असता आरोपींकडून 3 लाख रुपये रोख रक्कम, 60,000 रुपये किमतीचे 4 मोबाईल, 4.5 लाख रुपये किमतीची स्विफ्ट कार क्रमांक MH 20 CC 9500 आणि 1,000 रुपये किमतीची एक लोखंडी कत्ती असा एकूण 8,11,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला गेला. तर ताब्यातील 6 आरोपींना श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये मुद्देमालासह हजर केलं गेलंय आणि पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.